निर्भीड निष्पक्ष उतांकराचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन पैसे नाहीत चिंता कशाला अगदी अल्पदरात घेऊन जा आपला आवडता आयफोन यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड काम अगदी अल्पदरात करून मिळेल ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर संपर्क अनेक मान्यवरांची मी माफी मागतो बऱ्याच जणांना आपले विचार मांडायचे होते कार्यक्रमाला उशीर झाल्यामुळं बाकी मान्यवरांना विचार मांडता आणण्याच्या त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि आज थांबा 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 हो डिपार्टमेंट डिपार्टमेंट बाजूला व्हा पहा बाजूला आमच्या लोकांना पाहू द्या पहा प आम्ही समर्थ आहे आम्ही आमच्या लोकांना संरक्षण द्यायला समर्थ आहे तुम्ही निवडणूक लागल्यापासून निवडणूक लागल्यापासून पो किती पोलीस प्रशासनाने आम्हाला त्रास दिलाय या आमच्याकडे सगळी नोंद आहे हां आम्ही एखाद्या कार्यकर्त्याच्या हॉटेलवर बसलो तरी दुसऱ्या दिवशी रेड करता आमच्याबरोबर कार्यकर्ता फिरला तर त्याला धमकावण्याचा प्रयत्न केला जातो निलेश लंकेंच्या जा मागे फिरलं तर बघा गुन्हे दाखल करू खोटे नाटे सगळा हिसाब करू तेरा तारखेनंतर आज या ता ठिकाणी लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आले मी आलेलो आहे आणि ते आशीर्वाद आपल्या देशाचे नेते आपलं सर्वांचं दैवत आदरणीय पवार साहेब काँग्रेसचे नेते आणि आपले मार्गदर्शक आणि या निवडणुकीमध्ये खऱ्या अर्थाने किंग मेकरची भूमिका बजावणाऱ्या आदरणीय बाळासाहेबजी थोरात यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये मी तुमच्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी या ठिकाणी आलेले व्यासपीठावरील अनेक मान्यवर आलेले वेगवेगळ्या पक्षाचे काँग्रेसचे राष्ट्रवादीचे शिवसेनेचे वेगवेगळ्या संघटनेचे पदाधिकारी सर्वांचे नाम नामोल्लग्न घेता सर्वच उपस्थित जन हो समोर बसलेले माझे सर्व तरुण सहकारी माझे ज्येष्ठ नागरिक आज आशीर्वाद यासाठी मला तुमचे पाहिजे नाही की या देशामधील लोकसभेची निवडणूक ही देशाचं भवितव्य ठरवणारी ही निवडणूक आहे देशाची लोक लोकसभा ही निवडणूक ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली ती संविधान वाचवण्याची वाचवण्यासाठी ही निवडणुकीला आपण सर्वजण सामोरं जात आहे या निवडणुकीला आपण यासाठी सामोरं जात आहे माझ्या शेतकऱ्यांचे माझ्या शेतकऱ्यांच्या माराला बाजार भाव नाही एक काळ भारत हा कृषी प्रधान देश म्हणून त्या भारत देशाकडे पाहिलं जात होत आणि त्या भारत देशामध्ये सर्वात जास्त आत्महत्या त्या माझ्या शेतकऱ्यांच्या आणि त्यामध्ये सरासरी टक्केवारी काढली तर त्याचं सर्वात जास्त प्रमाण असेल ते म्हणजे माझ्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं आणि सरकार आहे शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे अरे शेतकऱ्यांच्या हिताचा कुठला निर्णय नाही शेतीमाला बाजारभाव नाही कांद्याला नाही कपाशीला नाही सोयाबीनला नाही उसाला नाही शेतीला जोडधंदा असणारा दुधाला बाजार नाही साधी वीस रुपयाला बिस्लरी बाटली आणि बावीस ते वीस रुपयाला दूध आणि म्हणतात की शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या पाहिजे अरे या भारत देशामध्ये एकच कृषी मंत्री होऊन गेले ते म्हणजे आदरणीय पवार साहेब माझ्या शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले शेतकऱ्यांची सर्व कर्जमाफी केली असा निर्णय घेणारा खमखा नेता आपला सर्वांचे मार्गदर्शक म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे ज्या ठिकाणी या निवडणुकीला सामोरं जात असताना सर्वांना एक सांगू इच्छितो की ज्यांना आपण पाच वर्षापूर्वी संसदेत पाठवलं त्यांनी एक सुद्धा पाच वर्षामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न उपस्थित केला नाही आणि त्यांना एक सवय खोट बोल पण रेटून बोल मधल्या काळात सांगितलं की आम्ही अमित शहा साहेबांना भेटलो की कांद्याची निर्यात बंदी उठवण्याबाबत आणि इकडे सत्कार पण घेतले आणि एका सत्काराच्या कार्यक्रमात का तर सांगितलं निर्यात बंदी उठली नसती तर मी फॉर्मच नसता भरला काही तास नाही गेले तर त्या संबंधित विभागाच्या सचिवांनी सांगितलं की अशी कुठल्याच प्रकारची निर्यात बंदी नाही उठली अरे शेतकऱ्यांसाठी लढलं पाहिजे हा मतदारसंघ भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर बहुतांशी हा मतदारसंघाची परिस्थिती ग्रामीण मतदारसंघाची परिस्थिती वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळे प्रश्न आहे शेवगाव भागामध्ये आलं तर ताजनापूरचा अनेक वर्षापासून आहे ताजनापूर लिफ्ट टप्पा नंबर दोनचा अनेक वर्षापासून प्र, प्रलंबित आहे आणि ज्या शहरामध्ये आपण या ठिकाणी उपस्थित आहे बाजूला हाक्याच्या अंतर जायकवाडी धरण आणि माझ्या शेवगावच्या नागरिकांना अठरा अठरा दिवस पाणी मिळत नाही आणि तुम्ही सत्तेतून आल्यानंतर खऱ्या अर्थाने सर्वसामान्य लोकांना न्याय देता आला पाहिजे असे काहीतरी काम करून दाखव द्यायला पाहिजे की कमीत कमी, -कमी पंचवीस वर्ष लोकांनी आपलं नाव घेतलं पाहिजे सत्ता कशासाठी असती सत्ता ही समाजासाठी काहीतरी आपण दिलं पाहिजे समाजातील अनेक प्रश्न प्रलंबित प्रश्न विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी सत्ता असती माझ्या गोरगरीबांच्या आश्रू पुसण्यासाठी सत्ता असती आणि या ठिकाणी फक्त सत्ता प्रतिष्ठेसाठी राबवले आपण गेले पाहिले किती वर्षापासून सर्वांना या ठिकाणी सांगतो अधिकचा वेळ घेणार नाही कारण पवार साहेबांना लवकर जायचं थोरात साहेबांना बोलायचं मी सर्वांना सांगतो एकच विनंती करतो एकदा फक्त माझा विश्वास टाकून एकदा तुम्हाला अभिमान वाटना असं काम करून दाखवून अभिमान वाटना असं काम करून दाखवी निलेश लंके ध्येयवाडा माणूस आहे ध्येयवाडा माणूस समाजासाठी चोवीस तास तीनशे पासष्ट दिवस समाजाला त्या ठिकाणी आधार देण्याचं काम करणारा हा कार्यकर्ता आहे पद कधी प्रतिष्ठेसाठी घेतलेले नाही कधी पदाच्या पाठीमागे पडला नाही आपण सर्वसामान्य लोकांना न्याय देण्यासाठी पद आणि प्रतिष्ठेचा वापर केलेला आहे त्यामुळे सर्वांना एक सांगू इच्छितो पाच वर्षापूर्वी ज्यांना निवडून दिलं त्यांच्याकडून आपल्याला अपेश पदे आलं या मतदारसंघातील अनेक प्रलंबित प्रश्न आहे ताजना पुरुष सुद्धा प्रश्न सोडू आपण काळजी करू नका रे आणि कसं शेवगाऊ पाणी येत नाही कसं शेवगावला पाणी येत नाही तो सुद्धा प्रश्न सोडू तुम्ही काळजी करू नका फक्त एकदा हा तुमच्या भावाला संधी द्या एकदा एकदा संधी द्या आणि तेरा तारखेला अशी काय तुतारी वाजवा ना आपलं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस आणि समोरच्या उमेदवाराने पराभव मान्य केलेला आहे ज्याच्या पायाखाली वाळू सरक ना ते असे बाकी उद्योग करतो माझ्या नावाचा एक निलेश लंकेश्वरला आणि त्याला ती पिपाणी नाही का ती बँडवाले जी अरे हे लोक तुमच्या बँडच वाजवणार तु आहे चार तारखेला त्याला पिपाणीची नद्याला लावलं याला सांगितलं ला तू फॉर्म भर त्याला सांगितलं तू फॉर्म भर याचा अर्थ काय हे तुमचं सगळं उराखलेलं हे आवारलेलं आता फक्त आपल्याला तेरा तारखेपर्यंत हाच जोश आणि हाच प्रत्येकाची एनर्जी तेरा तारखेला पाच वाजेपर्यंत टिकली पाहिजे त्यामुळे सर्वांनी आता ग्रामपंचायत सारखी निवडणूक लढवायची मी तुमचा भाऊ आहे ना मी तुमचा मुलगा आहे ना मग आता भावासाठी करायचंय मुलासाठी करायचंय मग आता सर्वांनी आपले चिन्ह घराघरापर्यंत गेलं पाहिजे गेलं पाहिजे का नाही प्रत्येकाच्या घराघरात गेलं पाहिजे प्रत्येकाच्या मनामनात गेलं पाहिजे आणि तेरा तारखेला असा काय तुतारीचा आवाज आला पाहिजे ना तो आवाज डायरेक्ट कुठे गेला पाहिजे पुढे हा दिल्लीला आवाज गेला पाहिजे चार तारखेला निकालाच्या दिवशी अशी बातमी आली पाहिजे नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघ उर्फ आयल्या नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय पवार साहेबांचा भक्त निलेश ज्ञानदेव लंके विजय घोषित आणि से कम दो लाख आणि सर्वांना विनंती आता तेरा तारखेपर्यंत आता थांबायचं नाही हात वर करून सांगा रे हा